श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, होळी हुताक्षिणी पौर्णिमा हा सण आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण असा महत्त्वाचा दिवस असतो, कारण या दिवशी आपण होळी साजरी करत असतो आणि होळीमध्ये अनेक प्रकारच्या नकारात्मक शक्ती, वाईट ऊर्जा, दोष, इडापिडा आपण ह्या नष्ट करत असतो. होळी हा जो दिवस आहे तर तो असत्यावरती सत्याचा विजय, त्याचबरोबर अधर्मावरती धर्माचा विजय म्हणून ओळखला जात असतो. हुताक्षिणी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांची उपासना करायची असते. त्याचप्रमाणे भगवान विष्णूचे एक स्वरूप आहे ते सर्वांनाच माहीत आहे, ते म्हणजे नृसिंह अवतार. तर त्या अवताराची या दिवशी देखील पूजा केली जाते आणि आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, रोग, इडापिडा जी आहे तर ती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असा हा जो एक उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आपल्याला एक नारळाचा अतिशय अत्यंत प्रभावी हा असा उपाय करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि कुणी करावा याविषयीची sampurn mahiti आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आता बघा, होळीच्या दिवशी सर्वांनाच माहीत आहे की होळीची जी रात्र असते तर ती अनेक प्रकारच्या तंत्र मंत्र साधनेसाठी खूप उपयोगामध्ये येत असते आणि जे लोक बघा तंत्र मंत्र साधना करतात तर ते त्यांची साधना जी आहे तर ह्या रात्री करत असतात. तर आपल्याला आपल्या घरात ज्या काही वाईट बाधा आहे, इडापिडा आहे, कष्ट आहे, दुःख आहे, गरिबी आहे, अडचणी आहे तर त्या दूर करण्यासाठी या दिवशी आपल्याला काही छोटे मोठे उपाय देखील करायचे आहे. यामध्ये जर तुम्हाला सतत आजारपण येत असेल, तुम्ही सतत आजारी पडत असाल, घरातील कोणताही व्यक्ती असेल तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या अंगाला उटणं लावायचं आहे. त्यानंतर ते उटणं थोडंसं सुकलं की त्यानंतर आपलं शरीराचं सर्व उटणं काढून घ्यायचं आहे. त्याची एक गोळी तयार आपल्याला करून घ्यायची आहे आणि हे उटणं ज्या वेळेस आपण संध्याकाळी आपण होळी पेटवत असतो तर त्या पेटत्या होळीमध्ये तुम्हाला ते टाकून द्यायचं आहे की जेणेकरून आपल्या ज्या शरीराची नकारात्मकता आहे, नकारात्मक ऊर्जा आहे ती सर्व नष्ट होऊन जात असते. त्याचप्रमाणे या दिवशी महिलांनी आपले केस चुकूनही रिकामे सोडू नका. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये आपल्याला आवर्जून ब्रह्मचर्याचं पालन हे करायचं आहे. या दिवशी होळीला पुरणाचा नैवेद्य दाखवा अर्पण करायचा असतो, जेणेकरून वर्षभर आपल्या घरामध्ये गोडी निर्माण राहील. जी काही वाईट शक्ती आहे, इडापिडा असेल तर ती दूर करण्यासाठी या दिवशी होळीमध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या जाळल्या जात असतात. त्यामध्ये मग तुम्ही सुकं खोबरं, त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला गोमती चक्र, कवड्या, त्याचबरोबर गहू, हरभरे, पत्ताशे ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या होळीमध्ये अर्पण करायच्या असतात. होळीला प्रार्थना करायची असते. काळे तीळ देखील या दिवशी होळीमध्ये अर्पण केले जातात, जाळले जातात. आपल्याला ह्या वस्तू आपण टाकत असताना आपल्याला मनोमन प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जे काही दुःख आहे, गरिबी आहे, दोष आहे, अडचणी, समस्या आहेत तर त्या दूर करा. त्याचप्रमाणे हा जो एक उपाय आहे नारळाचा तर तो आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. तुम्हाला होळीच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. नारळाला होळीच्या दिवशी किती महत्त्व असतं हे सर्वांनाच माहीत आहे आणि एरवी देखील नारळाला हे श्रीफळ मानलं जातं, म्हणून या नारळाला खूप अतिशय महत्त्व आहे. म्हणून आपल्याला हे एक नारळ घ्यायचं आहे. प्रत्येकजण होळीमध्ये नारळ हा अर्पण करत असतो, कारण नारळामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते. तर आता हा उपाय आपण कशासाठी करणार आहोत बघा. तुम्ही खूप कष्ट मेहनत करताय, परंतु तरी तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल, तुमच्यावरती जर खूप प्रमाणात कर्ज झालेलं असेल, तुम्हाला त्या कष्ट करूनही त्या कर्जातून तुम्हाला मुक्ती मिळत नसेल, घरामध्ये पैसा जो आहे तर तो येत नसेल, आलेला पैसा काही वेळा पैसा येतो परंतु तो टिकत नाही, तुम्हाला सतत पैशाविषयीच्या ज्या काय अडचणी आहे, समस्या आहेत तर त्या येतच राहतात. तुम्हाला कोणत्याही कामामध्ये सतत अडथळे निर्माण होत असतात. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये जर काही इच्छा असेल धनप्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी, नोकरीसाठी किंवा नोकरी प्रमोशन संबंधित काही जर तुमच्या मनामध्ये इच्छा असतील तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल तर या ज्या काही तुम्ही अनेक समस्या आहेत तर त्या सर्व समस्यांसाठी तुम्हाला हा जो नारळाचा एक अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे बघा. सर्वात प्रथम तुम्हाला हा उपाय होळीच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, परंतु अगदी पौर्णिमा लागली की त्यानंतर दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय करू शकता किंवा रात्री जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आता काय करायचं आहे, या उपायासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेत असताना त्याला शेंडी आपल्याला ठेवायचे आहे. जो नारळ असतो तर तो तुम्हाला व्यवस्थित घ्यायचा आहे. नारळ पाण्याचा घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये जो नारळ असतो पहिला म्हणजे आपण पूजा केलेली का, किंवा जर तुम्ही पूजलेला नसेल कोणत्याही पूजेमध्ये तर तुम्ही तो घेऊ शकता, परंतु तुम्ही जर तो आधी वापरला असेल कुठल्या पूजेसाठी तर तो घेऊ नका. एक नवीन नारळ तुम्हाला खरेदी करून आणायचा आहे आणि पाण्याचाच नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. आता यानंतर तुम्ही नवीन नारळ घेतल्यानंतर तुम्हाला जो कलावा असतो, रक्षासूत्राचा धागा असतो, रोली मौली आपण जे काय तुम्ही म्हणत असाल तर तो धागा आता सर्वांनाच माहीत आहे. तर कलावा ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा, त्या रक्षासूत्राला ते सूत्राचा धागा तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुम्हाला देवघरासमोर बसायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त तुम्हाला जर घरामध्ये सूतक असेल, मासिक धर्म असेल, पिरियड्स असेल तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करता येणार नाही. उपाय करताना तो पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने मनोभावे करायचा असतो. त्यावेळेस आपल्याला त्याचे जे फायदे आहे तर ते आपल्याला मिळत असतात. सर्वात प्रथम तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. देवघरासमोर एका आसनावरती बसायचं आहे, दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे आणि नंतर हा जो नारळ आहे तर तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे. नारळ हातात ज्या वेळेस आपण धरत आहोत तर त्यावेळेस नारळाची जी शेंडी असते तर ती देवाकडे आपल्याला करायची आहे. नारळाकडचा जो भाग आहे तर तो आपल्याकडे करायचा. अशा पद्धतीने दोन्ही हातामध्ये तुम्हाला हा नारळ धरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ऋणमुक्ती नृसिंह स्तोत्र या स्तोत्राचं तुम्हाला 11 वेळेस पठण करायचं आहे. 11 वेळेस पठण करणं झालं की त्यानंतर हा नारळ तुम्हाला घ्यायचा आणि जो लाल कलरचा आपण धागा घेतलेला आहे बघा तर तो संपूर्ण घरामधून आपल्याला फिरत असताना फिरायचा आहे. म्हणजे फिरत असताना आपल्याला या नारळावरती तो धागा 7 वेळा आपल्याला गुंडाळून घ्यायचा आहे आणि तुमच्या हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये, तुमच्या जेवढ्या खोल्या असेल तेवढ्या घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. 7 वेळेस धागा त्याला गुंडाळायचा आहे. फिरवत असताना मनातल्या मनात भगवान विष्णू देवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जे काही कर्ज असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल तर ते सर्व दूर करा आणि पैशाच्या ज्या काही अडचणी असेल, समस्या असेल दूर करा असं तुम्हाला मनामध्ये म्हणत राहायचं आहे, दूर करा. आणि त्यानंतर हा जो नारळ आहे तुम्हाला देवघरासमोर ठेवायचा आहे. यानंतर ज्या वेळेस रात्री आपण संध्याकाळच्या वेळी, कारण होळी ही प्रदोष काळामध्येच पेटवल्या जाते म्हणजे सायंकाळच्या वेळी, तर होळी पेटवल्यानंतर त्या होळीमध्ये तुम्हाला हा नारळ जो आहे तर घ्यायचा आहे आणि त्या पेटत्या होळीमध्ये तुम्हाला तो अर्पण करायचा आहे, म्हणजेच होळीमध्ये जाळून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा नारळाचा जो एक उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी करायचा आहे. या उपायाने सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळेल, कर्जमुक्ती होईल आणि 7 पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी ही कायमची निघून जाईल. घरातील संपून जाईल आणि आपल्या घरामध्ये जी काही आपली कामे अडकलेली आहे, आपल्या घरामध्ये जर पैसा येत नसेल, माता लक्ष्मी आपल्यावरती जर रुष्ट झालेली असेल तर आपले काही दिवसामध्ये पैसा येण्याचे मार्ग जे आहेत तर ते खुले व्हायला लागतील आणि हळूहळू आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागेल. सोबतच आपल्याला कष्ट आणि कर्म चांगले करत राहायचे आहे. देवांची भक्ती आपल्याला मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करायची आहे. हे उपाय फक्त आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण हे जे उपाय आहे तर ते करत असतो. उपाय कोणताही उपाय करताना मनामध्ये शंका कुशंका आणू नका. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला गुरुवारी पौर्णिमेच्या दिवशी हा जो नारळाचा उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.